श्री क्षेत्र एकविरा आई गावदेवी मंदिर ग्रामस्थ मंडळ भगतवाडी सुकापूर तसेच सिमरन ग्रुप सामाजिक संस्था यांच्या वतीने सालाबादप्रमाणे एकविरा आईची पालखी सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. श्री क्षे श्री क्षेत्र एकविरा आई गावदेवी मंदिर भगतवाडी सुकापूर येथे अनेक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. तुळशी अभिषेक व स्थापना, भजन, कीर्तन, महाप्रसाद ठेवण्यात आला होता. यावेळी अध्यक्ष प्रमोद भगत यांनी बोलताना सांगितले की ही पालखी परंपरा बऱ्याच वर्षापासून चालू आहे आणि पुढेही अशीच चालू राहणार आहे.
ए, चला पटपट पटपट वाटत आहे, जा दे चला लगेच.
पालखीची किती वर्षापासून तुम्ही चालू केली?
ही परंपरा आमची अनेक वर्षापासून आहे, कारण अ, आपल्या या भागामध्ये एकविराई भक्त फार आहेत. आगरी कोल्यांची माऊली असं म्हटलं जातं एकविराईला. त्या अनुषंगाने आपण हा कार्यक्रम आयोजित करतो आणि असंख्य भाविक भक्त इथे येतात आणि या कार्यक्रमाचा भाग म्हणून महाप्रसाद आम्ही ठेवतो आणि अनेक अ, पारंपरिक उत्सव या जत्रेनिमित्त, या पालखीनिमित्त आम्ही भगतवाडी सुकापूर आदी ग्रामस्थ साजरे करत असतो. आणि अ, खरंच आम्हाला खूप चांगला लोकांचा प्रोत्साहन आहे आणि एकविराईचे जे खरंच अनेक भक्त आहेत, ज्या काही लोकांना एकविराई कार्ला येथे काही कारणास्तव वरती लेणी बघायला जाता येत नाहीत, पायऱ्या चढून जाता येत नाही, तर ती लोक खूप खुश झालेली आहेत आमच्यावरती की त्यांना एक अ, जवळ एकविराईचं मंदिर आज झालेलं आहे आणि खरंच आम्हाला खूप चांगला प्रोत्साहन आहे. यापुढे असा प्रोत्साहन आम्हाला लाभावा. एकविराईचा उदो उदो, एकविराईचा उदो उदो.